तर ही मेंटेनन्स फ्री चंदेरी येते.
मेंटेनन्स.
आपल्याला मोत्यांचे दागिने आणि डायमंड ज्वेलरी वेअर करण्यासाठी लुक. आता ही जी बॉर्डर येते हे ज्वेलरीमध्ये आपण हे सिंगल लेडीज सिंगल पीस साडी, एक सिल्वर जर वापरलेली आहे, एक गोल्डन जर वापर.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत Kalashetram सिल्क्स या शॉपमध्ये. हे शॉप नारायणपेठेत लक्ष्मी रोडला आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये Vinkar महोत्सव चालू असल्यामुळे साड्यांवर 10% 50% Discount दिलेला आहे. ही ऑफर 15 ऑगस्टपर्यंत चालू असणार आहे.
जे आपण लग्नी साड्या म्हणतो तो ह्या साड्यांमध्ये तुम्हाला लुक पाहायला मिळणार. पारंपरिक बॉर्डर डिझाईन सोडून याच्यामध्ये डिझायनर बॉर्डर स्टाईल ठेवलेले आहेत.
हां,
असा रिच मीनाकारी पदर येईल यामध्ये.
अच्छा, मीनावर आतमध्ये.
हो, या साडीमध्ये जरीचं आणि मीनाचं काम केलेलं, ते पण मल्टी कलरमध्ये काम येतं पूर्ण. आणि जो ब्लाऊज जो असतो या साडीचा, आता आपण ऑल ओव्हर जशी प्लेन पाहिली त्यामुळे ब्लाऊज जो आहे आपण रिच पाहिला होता.
हां,
यामध्ये जशी ऑल ओव्हर बुट्टी येणार, पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये 1000 बुट्टी आहेत, त्यामुळे ब्लाऊज जो आहे आपल्याला असा प्लेन आणि बॉर्डर पाहायला मिळेल.
प्लेन. हा सेम रेंजमध्ये का?
नाही, आता जसं आपण हे लग्नी साड्यांच्या कलेक्शनमध्ये येतं, ब्रायडल कलेक्शनमध्ये, त्यामुळे आता हे तुम्हाला ऑफर वाईज बसेल. तशी आता हिची कॉस्ट जी आहे ही जास्त कॉस्टमध्ये बसते, जसं आपण 20,000च्या अराउंड हिची कॉस्ट आहे, पण आता ही आपल्याला Vinkar महोत्सवमध्ये अगदी 15,000 पर्यंत पाहायला मिळेल.
15,000पर्यंत,
यस, याच्यामध्ये भरपूर रेंजेस आहेत, 3 रेंज येतात. एक 15,000 वाली येते, याच्यामध्ये ही 17,500 वाली पण येईल आणि याच्यामध्ये तुम्हाला 22,500 वाली पण येईल.
22,500.
हे सगळ्या साड्या अशा पाहायला मिळतील आपल्याला यामध्ये.
आणि या ऑनलाईन मागवता येतील का साड्या?
हो, आपल्याला ऑनलाईन जर साड्या पाहायचं म्हणलं ना मॅम, तर आपल्याला रेशमचा जो आहे तो ॲक्च्युअल फील घेता येत नाही.
हां हां हां
त्याच्यामुळे एक वेळेस आपण शॉपमध्ये व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळेल, हाताने रेशम पाहायला मिळेल, हाताळता येईल, त्यामुळे रेशमचा ॲक्च्युअल फील कळेल आपल्याला.
हां.
आणि आपण नेसवून पण साड्या दाखवतो, त्याच्यामुळे आरशासमोर आपल्याला तोही लुक पाहायला मिळेल. हा एक तुम्हाला प्लस पॉईंट असतो शॉपमध्ये Visit करण्याचा.
Plus point. Okay
त्यामुळे जेव्हाही आपण साड्यांचं सिलेक्शन करेल, Shopping करेल, त्यावेळेस शॉपमध्येच येऊन व्हिजिट करा.
okay.
त्यानंतर ही येईल, हे अशा असंख्य डिझाईन्स येतील तुम्हाला त्यामध्ये.
ही सेममध्ये.
त्याची जी बुट्टी स्टाईल वेगळी ठेवलेली आहे. आता ही जी बॉर्डर येते हे ज्वेलरीमध्ये आपण बॉर्डर पाहतो, ते आपण साडीमध्ये विणलेली आहे. जसं नेकलेसच्या डिझाईनमध्ये पट्टीला जी बॉर्डर ठेवतात तीच बॉर्डर कन्सेप्ट ह्यामध्ये बनवलेली आहे. साडी पण हा एक दागिनाच असतो स्त्रियांचा, त्याच्यासाठी याच्यामध्ये कलाकुसरीचं भरपूर काम पाहायला मिळतं आपल्याला. हा असा रिच पदर पाहायला मिळतो.
यामध्ये वेली पण मध्ये आपल्याकडे डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि ह्या साडीची जी जर आहे हा मॅट फिनिशिंग लुकमध्ये येतो. जसं नॉर्मली आपण गोल्ड साड्यांच्या जरीच पाहतो त्याच्यामध्ये हा वाला लुक नाही येत.
अच्छा.
हे जो आहे तुम्हाला रेशम जर वापरलेले आहे पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये.
ही ब्रायडल आहे का रेग्युलर?
यस, ही जी आहे आपल्याला ब्रायडल कलेक्शनमध्ये पाहायला मिळणारी व्हरायटीजमध्ये येतात. आणि आता आपल्याला हे पण ऑफरमध्येच आहे ब्रायडल कलेक्शन असल्यामुळे.
हां,
तर ही आपल्याला आता आफ्टर Discount 24,500ची जी साडी आहे आपल्याला 17,500 पर्यंत पाहायला मिळेल.
17,500.
यस, 17,500 रुपीज.
आणि ही पूर्ण फिनिशिंग करून देणार का?
हो, ही जी साड्या असतात हे कच्च्या साड्या असतात, जशा लूम्सला विणलेल्या साड्या आहेत तशाला तशा आपल्याकडे असतात.
ही फिनिशिंग करून आहे?
देताना आपण आपल्याला ह्या साडीमध्ये 3 प्रकारचे पॉलिश आणि एक प्रकारचं केमिकल वॉश असतं, ज्यामध्ये रेशम पॉलिश असतं, जरी पॉलिश असतं आणि गाडा साडीचा जो थ्रेड असतो तो एकत्र घट्ट राहण्यासाठी गाडा पॉलिश असतो, जेणेकरून आपल्या साडीची जी आणि रेशमची जी लाईफ आहे ती लॉंग होते. त्यामुळे ह्या 3 प्रोसेस करून देत असतो आपण आपल्या प्युअर सिल्कच्या सर्व हातमागावरच्या साड्यांमध्ये ती प्रोसेस असते आपल्याकडे.
म्हणजे तुम्ही ते करून देणार सगळं साडी?
हो, आपण ते पूर्ण करून देत असतो प्रोसेस. त्या सगळ्या साड्यांसाठी आपल्याकडे स्पेशल कारागीर आहेत.
ओके.
त्यानंतर आता ही एक बघा, हे बनारसीमध्ये ब्रायडल जे आपण नवरीची साडी म्हणतो त्यामध्ये बनारसी ब्रायडलमध्ये हल्लीच्या युगामध्ये कसं झालेलं आहे, जे पूर्वी शालू यायचे त्यामध्ये वजन भरपूर यायचं, त्यामुळे हल्लीच्या जे मुली आहेत ते शालू अवॉइड करतात.
बनारसी ब्रायडल. हां हां हां.
त्यासाठी हे आपण ऑप्शन स्वतःचा कस्टमाइज केलेलं आहे अगदी लाईट वेट साडीमध्ये.
लाईट वेट बनवले.
हे Kalashetram स्पेशल साडीज येतात. हे आपण जो बनारसी शालूंमध्ये लुक येतो तो सेम ह्या साडीमध्ये बसवलेला आहे, जेणेकरून आपली नवरी जी आहे ही कम्फर्टेबल राहणारी आहे, अगदी लाईट वेट साडी राहणारी आहे. ही या कन्सेप्टमध्ये ऑल ओव्हर साडीमध्ये आपल्याला असा जाल पाहायला मिळणार आहे, पूर्ण रिच पदर येणार, रिच बॉर्डर येणार आणि पदराच्या समोर जो आहे आपल्याला प्लेन बॉर्डर ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला यावरती वर्क आणि वेगवेगळ्या डिझाईन्स कस्टमाइज करता येतील.
प्लेन ब्लाऊज कस्टमाइज करताय.
यस, आणि ह्या साडीमध्येही आता आपल्याकडे ऑफर आहे. तर आता ही जी साडी आहे ही 28,000ची जी साडी आहे आपल्याला फक्त 22,000 मध्ये मिळणार आहे.
22,000ला.
यस, 22,000 मध्ये फक्त आपल्याला ही साडी पाहायला मिळणार आहे. याच्यामध्येही असंख्य कलर आहेत, रेड, पिंक, मोरपंखी, राणी, असे मरून, वाईन, सर्व कलरचा चार्ट येणार आहे यामध्ये. तर आता ही पण बघा, जेव्हा आपण रिच लुकपेक्षा एलिगंट लुकला ज्यावेळेस प्रेफरन्स देतो त्यासाठी हे पेस्टल कलर कॉम्बिनेशन्स बनवलेले आहेत ब्रायडल कलेक्शनमध्ये.
हे पण ब्रायडल आहे.
यस मॅम, हे ब्रायडल कलेक्शनमध्ये हे बघ, हे पेस्टल कलेक्शन. आता हा जो लुक दिलेला आहे आपल्याला मोत्यांचे दागिने आणि डायमंड ज्वेलरी वेअर करण्यासाठी लुक बनवलेला आहे. यामध्ये तुम्हाला असे कलर्स पाहायला मिळतील. ही जी जरची जी असते ना ही नीम जरमध्ये पाहायला मिळेल. असं पेस्टल छान वन साइड आहे.
कुठली जर?
ह्या जरीचं नाव नीम जर येतं.
नीमजर.
यस, हे बघा, त्यामध्ये हा एक लुक पाहायला मिळेल आपल्याला पूर्ण पेस्टलमध्ये अशी. यामध्ये डिझायनर बॉर्डर ठेवलेले असतात, जशी पारंपरिक बॉर्डर आहे तशा पद्धतीची बॉर्डर नसते यामध्ये.
हां.
पूर्ण ज्वेलरी साईडची जी बॉर्डर आहे, जे पायामध्ये पायल पाहायला मिळते आपल्याला स्त्रियांच्या दागिन्यांमध्ये, ती बॉर्डर स्टाईल या साडीमध्ये बसवलेली आहे. रिच पदर आहे आणि ह्या साडीची जी बॉर्डर स्टाईल येते, वरची बॉर्डर स्टाईल आपल्याला डिझायनर लुकमध्ये ठेवलेली आहे. इथून समोर तुम्हाला स्टार्ट होणार यामध्ये अशी पूर्ण, आणि त्यानंतरनं जी खालची जी बॉर्डर आहे ती पूर्ण अशी रिच बॉर्डर स्टाईलमध्ये पाहायला मिळणार आहे ह्या कन्सेप्टमध्ये.
अच्छा, हां.
आणि ब्लाऊज जो आहे ह्या साडीचा आपल्याला सटल ब्लाऊज पाहायला मिळतो पदराच्या समोर, जशी साडी आहे तशाच पद्धतीमध्ये.
प्लेन. स्लीव्हजला डिझाईन येईल फक्त.
हो, बॉर्डर स्टाईलमध्ये आपल्याला डिझाईन पाहायला मिळणार आहे त्यामध्ये. यामध्येही भरपूर कलर्स पाहायला मिळतील आपल्याला, पेस्टल वेगळ्या वेगळ्या रंग असे.
आणि प्राईस काय याची?
आणि ही पण आता आपल्याला 22,500ची फक्त 16,500मध्ये पाहायला मिळणार आहे.
16,500.
यस, याच्यामध्ये आपल्याला 14, 15, 16 अशा रेंज पाहायला मिळतील Discount करून आत्ताच्या ऑफरमध्ये.
म्हणजे 14,000पासून चालू होते.
हो, यामध्ये आपल्याला तशी 8,500 पासून सुरुवात येणार आहे आफ्टर Discount मध्ये, ते आपण घेऊ तशा रेंजपर्यंत.
हां.
जसं आपण चंदेरी आवडतं आपल्या सर्व स्त्रियांना, त्याच्यासाठी हा एक लुक बनवलेला आहे. चंदेरी साड्यांचं मेंटेनन्स वाढलेलं असतं, त्यामुळे हा स्वतः कस्टमाइज केलेला आपण लुक येतो. ह्यामध्ये जे साडीचं जे रेशम आहे चंदेरीपासूनच मिळणारं मटेरियल येतं, पण ह्या साड्या ज्या आहेत हे मेंटेनन्स फ्री येतात. मेंटेनन्स फ्री म्हणजे कसं, चंदेरी साडी जी आहे हे कट होण्याची भीती असतं, तशी ही भीती या साडीला बाळगायची गरज नाही.
हां.
तुम्हाला पूर्ण चंदेरी साडीचा लुक ह्या साडीत पाहायला मिळणार. ह्याच्यात नाजूक बुट्टी पाहायला मिळेल, ह्याच्यात वेल पण पाहायला मिळतील, ह्याच्यात अशा मोठ्या बुट्ट्यामध्ये पण पाहायला मिळणार आहे. आणि ही आता ऑफरमध्ये आपल्याला फक्त 14,000ची 9,000पर्यंत पाहायला मिळणार आहे.
9,000पर्यंत.
यस, आणि ह्या साडीचा जो ब्लाऊज आहे असा डिझायनर ब्लाऊज ठेवलेला आहे यामध्ये.
अच्छा, याच्यावरती डिझाईन
यस, अशा नाजूक बुट्टीमध्येही याच्यामध्ये डिझाईन्स पाहायला मिळणार आहेत.
आहे. चंदेरीच नाव काय याचं?
यस, ही चंदेरीच येणार आपल्याला, फक्त ही मेंटेनन्स फ्री चंदेरी येते आणि पूर्ण हातमागावर विणलेली चंदेरी येणार ही प्युअरमध्ये.
मेंटेनन्स फ्री चंदेरी. याच्यात किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये आपल्याला पूर्ण 22 कलरचा चार्ट येणार, पेस्टल आणि डार्क दोन्हीही रंग पाहायला मिळतील.
दोन्ही शेड कलर मिळाले.
याच्यात सेल्फ पण आहेत, याच्यात कॉन्ट्रास्ट पण आहेत, दोन्ही पद्धतीच्या साड्या पाहायला मिळतील यामध्ये.
ओके.
आता हे प्युअर नल्ली सिल्कमध्ये,
प्युअर नल्ली Silk.
प्युअर नल्ली सिल्कमध्ये ह्या साड्यांची स्पेशालिटी अशी येते, हे सिंगल लेडीज सिंगल पीस साड्या असतात. सगळे पोस्टर पीसेस जे आपण बोलतो, एका स्त्रीसाठी एकच साडी विणली जाते.
अच्छा, दुसरा पीस येतच नाही याच्यात.
त्यामध्ये असं डिझायनर तुम्हाला बुट्टीज पाहायला मिळतात, डिझायनर अशा वन सायडेड बॉर्डर्स पाहायला मिळतील. यामध्येही आपल्याला भरपूर कलर्स पाहायला मिळणार आहेत. प्रत्येक साडीची वेगळी वेगळी डिझाईन्स येणार आहे, प्रत्येक साडीचं काम वेगळं येणार आहे यामध्ये. आणि ह्या साडीच्या अशा पदराच्या समोर आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहायला मिळतो इथे.
प्लेन.
यस, हा कॉम्बिनेशन खूप वेगळे वेगळे आपण बनवलेले आहेत. रेड, पिंक, राणी असे भरपूर कॉम्बिनेशन्स येतील याच्यामध्ये. पेस्टल कॉम्बिनेशन्स आहेत, डार्क रंगांसोबत डार्क रंगांसोबत पेस्टल कॉम्बिनेशन्स पण येतील.
आणि याची प्राइस काय आहे?
आणि ही आत्ता आपल्याला ऑफरमध्ये पाहायला मिळणार आहे फक्त 16,500ची साडी मिळणार आहे आपल्याला फक्त 10,250 पर्यंत.
10,250.
Yes, 10,200 only.
Okay.
त्यामध्येच हे टिश्यू कन्सेप्ट येतो.
Tissue silk
yes, हे टिश्यू सिल्कमध्ये, पण ह्या साडीची स्पेशालिटी अशी बनवते या साडीला स्पेशल, हे नल्लीच्या लूम्सवरती विणलेली साडी आहे. ही बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला डार्क आणि पेस्टल कलर्स भरपूर पाहायला मिळणार आहेत.
दोन्ही मिळणार.
यस, तर आता हा आपण लव्हेंडर फॅमिलीमध्ये पाहायला मिळणारा पूर्ण असं शेड पाहतो. तर हेही आता आपल्याला 50% Discount पर्यंत पाहायला मिळणार आहेत. ही 30,000ची जी साडी आहे आपल्याला अगदी 15,500पर्यंत पाहायला मिळणार आहेत.
15,500.
यस, याच्यामध्ये आपल्याला Discount मध्ये जे आपल्याला हेवी रेंजच्या साड्या आहेत अगदी 8,500पासून तुम्हाला Discount मध्ये मिळणार आहे, ते आपल्याला घेऊ त्या रेंजपर्यंत.
हां,
याच्यामध्ये 8,500 तुम्हाला ह्याच्यामध्ये Discount ची सुरुवात रेंज येणार आहे, ते तुम्हाला घेऊ तशा रेंजपर्यंत.
8,500 पासून स्टार्ट होतं. याच्यामध्ये डार्क शेड पण येतील.
याच्यामध्ये आपल्याला डार्क शेड्स भरपूर पाहायला मिळणार आहेत, पेस्टल शेड भरपूर पाहायला मिळणार आहेत. 102 रंगाचा चार्ट येतो या साड्यांमध्ये.
102 रंग, भरपूर कलर्स आहेत,
यस मॅम, 102 रंगाचा चार्ट बनवलेला आहे. रिच पदर आहे, असे छानपैकी तुम्हाला असा टिश्यूचं पूर्ण ब्लाऊज येतो ज्यावरती तुम्हाला आरीवर्क वगैरे छान करता येईल.
करता येईल ते.
Yes ma'am,
bridal एक आहे.
यस, ही ब्रायडल लुकमध्ये. आता ह्या साडीला सोनरूपम काम ठेवलेलं आहे. ह्या साडीच्या दोन बुट्टी स्टाईल येतात, जरी वापरलेल्या आहेत. एक सिल्वर जर वापरलेली आहे, एक गोल्डन जर वापरलेली आहे, त्यामुळे ह्या साडीला स्पेशल बनवलं जातं. ह्या साडीचा रेशम जो असतो हा 14 प्लायचा रेशम आहे.
सिल्वर आणि गोल्डन दोन्ही छान दिसतंय ते.
यस मॅम, सिल्वर आणि गोल्डन असा दोन्ही पद्धतीचं याच्यामध्ये जरीचं काम वापरलेलं आहे. रिच पदर येतो, असा पदराच्या समोर तुम्हाला छान असा डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे. पूर्ण Handmade साड्या.
ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे.
यस मॅम, पूर्ण लहरिया कन्सेप्टचा ब्लाऊज ठेवलेला आहे.
ह्याची काय रेंज आहे?
ही आता आपल्याला कॉस्ट वाईज बसेल मॅम 22,000ची जी आहे ही 12,750 पर्यंत.
12,750.
हो, हे आपले स्वतःचे होम प्रोडक्शन्स आहेत, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये भरपूर असा Discount पाहायला मिळतो.
असंख्य व्हरायटीज येतील, असंख्य डिझाईन्स येतील, यामध्ये भरपूर रंग आलेले आहेत. तर ही एक व्हरायटी बघा. जसं आपण टिश्यू नॉर्मली साड्या पाहतो त्याच्यामध्ये हा ग्लास टिश्यूमध्ये येतो.
Glass tissue.
Yes ma'am, सर्वात रिच आणि सॉफ्ट आणि सर्वात लाईटवेट मिळणारा टिश्यू येतो हा. ह्यामध्ये अशा स्कर्ट डिझाईन्स येतात पूर्ण. तुम्हाला अगदी 9 इंचापासून ते 18, 22, 24 इंचापर्यंत तुम्हाला ह्याच्यात वेगळ्या वेगळ्या अशा मोठ्या बॉर्डर्स पाहायला मिळतील.
बॉर्डर मिळेल.
पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये वेलीचं आणि बुट्टीचं काम येतं आणि टिपिकल रंग अशा ह्या साड्यांमध्ये नॉर्मली आपल्याला पाहायला नाही मिळत. हे पूर्ण एलिगंट लुकच्या अशा साड्या, त्यामध्ये असा रिच पदर, स्कर्ट बॉर्डरमध्ये असं मोठं काम येणार आहे, तुम्हाला मोठ्या बॉर्डर्स पाहायला मिळतात. हे अशा पद्धतीचा लुक पाहायला मिळेल.
हा पदर आहे का?
यस, हा पदर पाहायला मिळतो असा. इकडे समोर तुम्हाला प्लेन असा पूर्ण ब्लाऊज आहे, मोठ्या बॉर्डरसोबत ब्लाऊज येतो, जेणेकरून तुम्ही 3/4 फुल स्लीव्जमध्ये ब्लाऊज स्टिच करता येईल.
ब्लाऊज आहे.
ऑल ओव्हर साडीमध्ये वेल आहे आणि हे डबल बॉर्डर स्टाईलचं काम येतं, जेणेकरून तुम्हाला पिनअप घेताना तुम्ही ही हाफ बॉर्डर यूज करशाल आणि वन सायडेड जेव्हा लुक करशाल तेव्हा पूर्ण हा तुम्हाला बॉर्डर पाहायला मिळेल.
हां, पूर्ण बॉर्डर येणार. Okay okay. आणि ह्याची प्राइस रेंज काय आहे?
ही अशी ग्लास टिश्यूमध्ये व्हरायटी. आता ही आपल्याला कॉस्ट वाईज बसणार आहे आफ्टर Discount 17,500.
17,500.
17,500 आफ्टर Discount मिळणार आहे. मूळ किंमत जी आहे साडीची 38,000 पर्यंत साडी मिळेल तुम्हाला ही.
अच्छा, याच्यावरती ग्लेज खूप आहे साडीला.
हो, हे ग्लास टिश्यूमध्ये येतं मॅम. जसं ग्लासला जो लुक असतो ना, सेम तुम्हाला याच्यामध्ये लुक येणार आहे.
सेम.
आणि हे फ्रूट डाईंगमध्ये विणलेल्या साड्या असतात. प्रॉपर फुलांपासून आणि फळांपासून रंग जे बनवले जातात तेच कलरच्या ह्या रंगांना रेशमला डाईंग असतं.
ओके.